तर नमस्कार मित्रांनो, K2K Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर मित्रांनो आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र चालू करायचे असेल, दुसऱ्या भाषेत आपण याला CSC सेंटरसुद्धा म्हणू शकतो. याद्वारे आपण लोकांचे दाखले, आधार कार्डमध्ये अपडेट किंवा इतर दुसऱ्या गोष्टी आणि फॉर्म भरण्याची जागा एकदम सोयीस्कर म्हणजे आपण CSC centre हे आपल्या गावात बी असेल मित्रांनो, तर आपण हे सुद्धा टाकू शकता आणि चांगला इन्कम कमवू शकता. तर मित्रांनो, हे जे केंद्र आहे ते आपण एकदम मोफत टाकू शकता. याच्यामध्ये कुठलाही आपल्याला चार्जेस देण्याची गरज नाही आहे, फक्त आपल्याला जे आहे एक अर्ज करायचा आहे. तर आत्ता मित्रांनो जे आहे सोलापूर जिल्ह्याचे फॉर्म जे आहेत चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, हे पाहू शकता सोलापूर जिल्ह्याचा जो GR आहे तो मी आपल्याला थोडक्यात वाचून दाखवतो. तर माहे जुलै 2024 सोलापूर जिल्ह्यातील रिक्त आपले सरकार सेवा केंद्राचा जाहीरनामा काढण्याबाबत या प्रकारे आपण जे PDF download करून बघू शकता. तर अर्ज स्वीकारण्याचा कालावधी मित्रांनो 12/8/2024 ते 30/8/2024 या कार्यकालीन वेळात आपल्याला अर्ज करायचे आहेत. तर कुठे कुठे आपल्याला अर्ज करायचे आणि कुठे कुठे जागा ज्या खाली आहेत याची यादी आपल्याला खाली दाखवली आहे मित्रांनो. आपलं क्षेत्र यामधलं कुठलं आहे तिथं आपण याच्या जागा बघू शकता आणि त्याप्रमाणे जे आहेत आपण अर्ज करू शकता. तर खाली बघूया मित्रांनो याच्या अटी काय आहेत. तर आपले सरकार सेवा केंद्राबाबतच्या जाहीरनाम्याच्या अटी व शर्ती: रुपये 10 कोर्ट फी स्टॅम्पसह इतर कार्यालयातील विविध नमुन्यातील अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. अर्ज स्वच्छ व सुंदर हस्ताक्षरात लिहावा, खाडाखोड करण्यात येऊ नये. उमेदवाराचे वय 18 वर्ष पूर्ण असणे बंधनकारक आहे. उमेदवार <clears throat> किमान 10वी बोर्ड पास असणे आवश्यक आहे. उमेदवार हा आपले सरकार सेवा केंद्राच्या भौगोलिक क्षेत्रामध्ये यानी की महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, स्थानिक रहिवासी असणे बंधनकारक आहे. उमेदवारांनी रहिवासी पत्त्याचा पुरावा किमान 2 पुरावे जोडणे आवश्यक आहे. सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील अर्जदारांनी त्यांनी त्याचा रहिवासी पत्त्याप्रमाणे संबंधित झोनसाठी अर्ज करण्यात यावा. तर या प्रकारे मित्रांनो आपण ज्याच्या अटी आणि शर्ती इथे एक एक करून ज्या आहेत त्या वाचू शकता. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, तर यातलं मेन मेन आपल्याला सांगतो मी, जर एका केंद्राकरता एकापेक्षा जास्त CSC धारकांनी व नागरिक सुविधा केंद्रधारकांनी अर्ज केल्यास त्यांचे केंद्रातील मागील 6 महिने ते रेकॉर्ड चेक करण्यात येईल आणि ज्या CSC सेंटरचा किंवा आपल्या सरकार सेवा केंद्राचा व्यवहार जास्त झाला असेल त्यांना पहिले प्राधान्य देण्यात येईल. मागच्या 6 महिन्यात रेकॉर्ड आपल्या मित्रांनो चेक केलं जाईल, त्यानुसारच आपल्या अर्जाला जे आहे प्राधान्य दिलं जाईल. जर रिक्त केंद्राकरता CSC व इतर सुविधा केंद्रधारकांचा कोणताही अर्ज प्राप्त न झाल्यास अर्जदाराची उच्चतम शैक्षणिक पात्रता व संगणकीय पात्रता यानुसार उमेदवाराची निवड केली जाईल. उमेदवारांनी आधार कार्ड व पॅन कार्ड सादर करणे बंधनकारक राहील. उमेदवारांनी अर्जामध्ये पत्ता, ईमेल ID, mobile क्रमांक हे बंधनकारक राहणार आहे.
तर आपले सरकार सेवा केंद्र ग्रामपंचायत मंजूर कार्यरत केंद्राच्या केंद्र संचालकांनी पुन्हा आपले सरकार सेवा अर्ज करण्याकरता अर्ज करू नये. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही PDF जी आहे मी आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये याची लिंक देईन, डाउनलोड करून आपण सविस्तर हे वाचू शकता आणि अशा प्रकारे एकदम कुठलीही फी न देता आपण याच्यासाठी अर्ज करू शकता आणि आपला रोजगार यातून मिळवू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो, याच्यासाठी आपण अर्ज करू शकता आणि आपल्या कमाईचं साधन जे आहे बनवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर मित्रांनो नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की मित्रांनो दररोज आम्ही आपल्या उपयोगाचे आणि माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.